आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त भाग्यश्री सखी फाउंडेशनच्या वतीने वारकऱ्यांसाठी विशेष योग प्रशिक्षणाचे आयोजन मंगळवार पेठेतील सिद्धेश्वर मंदिरातील हॉल आणि आगरकर शाळेमध्ये घेण्यात आले. वारकरी परंपरेत भजन, प्रवचन आणि कीर्तन यांचा फार मोठा प्रभाव आहे. आता त्यात योगासने हाही आरोग्यवर्धक घटक जोडला गेला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून शरीरासोबतच मनाचेही आरोग्य टिकवण्यासाठी योगशास्त्राचे महत्त्व पटवून देण्याचा उद्देश भाग्यश्री सखी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष भाग्यश्री बोरकर, संस्थेच्या पदाधिकारी वैशाली सोनवणे, सुमेधा वर्तक, योगिता कामठे, संगीता साबणकर, आशा गव्हाणे, योग शिक्षिका रमा देशपांडे, अस्मिता भोईटे, नेहल शहा पाटोळे सर यांनी साधला. Ramdas Tambe, reporter today news, Pune.
Bhagyashree Sakhi फाउंडेशनतर्फे योग दिनानिमित्त पाटोळे चेंबर्स या वास्तूमध्ये जे काही आंबेगाव तालुका दिंडी समाज असतो त्यांच्या पुढं योग दिनानिमित्त जी काही माहिती सांगितली ती मला वाटतं आयुष्यभराची उपयुक्त अशी माहिती सांगितली. हीच माहिती त्यांनी सिद्धेश्वर मंदिरामध्ये जी बेळगाव जी दिंडी उतरती तिथेही माहिती सांगितली. मी स्वतः मुकुंद पाटोळे, भाग्यश्री फाउंडेशनच्या भाग्यश्री बोरकर, त्यांच्या अस्मिता भोईटे व नेहल शहा आणि रमा देशपांडे आणि अर्थात वैशाली ते सोनवणींमुळेच हा योग आला. त्या सर्वांचा मी आभार मानतो होतो. आणि खरंच जी काही माहिती मिळाली मी स्वतः आणि हे स्वतः वारकरी बंधू याचा निश्चितच रोजच्या आयुष्यामध्ये उपयोग करतील. या विठ्ठल विठ्ठल म्हणत जा, तर विठ्ठल म्हणण्यामागचं जे सायंटिफिक रिझन आहे ते भोईटेताईंनी इतक्या छानपणे सांगितलं की मी किमान 3 मिनिटं रोज विठ्ठलाचं जप करत जाईल, एवढं निश्चित.
म्हणून या योग दिनाच्या निमित्तानं आपल्याला जेवढी आतापर्यंत आम्ही आध्यात्मिक साधना करीत आलो, पण आध्यात्मिक साधनेच्या बरोबर योगाची साधना केली किंवा योगाचा विचार जर केला, आपल्याला फक्त योग माहिती असो, पण योग साधनेचा जर विचार आपण करून आपल्या जीवनामध्ये जर आत्मसात केलं तर आपलं आरोग्य, आपलं जीवन, आपला विचार आणि आपल्या जीवनामध्ये असणारे नकारात्मक ऊर्जा दूर झाल्याशिवाय राहणार नाही, शरीराला स्वास्थ्य मिळाल्याशिवाय राहणार नाही, मनाला स्वास्थ्य मिळाल्याशिवाय राहणार नाही.
आजचा कार्यक्रम छान वाटला. योग दिनाच्या निमित्ताने आम्हाला योगा करायला शिकवलं. आमच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलंच आहे योगा करणं आणि आम्ही मनापासून योगा करू आणि आरोग्य चांगलं सुंदर ठेवू.
माहिती मिळाली, आम्ही कधीच ऐकली नव्हती आणि खूप खूप छान त्यांनी आम्हाला योगा करायचं शिकवलं आणि असंच आम्ही योगा करू. त्यांच्याकडनं फोन नंबर वगैरे घेतले, परत त्यांना आम्ही फोन करून परत पुन्हा पुन्हा विचारू. असेच योगा करून जीवन सुखी समाधानी राहू आणि आरोग्य टिकवून ठेवू, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करू.